तर आज आपण बघणार आहोत नदी प्रणालीवरील प्रश्न. प्रश्न 1, गोदावरी नदीची एकूण लांबी किती आहे? ऑप्शन ए 1200 किमी, बी 1465 किमी, 1700 किमी, डी 1100 किमी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी. प्रश्न 2, गोदावरी नदीला दक्षिण गंगा का म्हटले जाते? ए तिच्या किनाऱ्यावर औद्योगिक क्षेत्रे आहेत, ती धार्मिक यात्रासाठी प्रसिद्ध आहे, ती जलविद्युत निर्मितीत अग्रगण्य आहे, डी ती मासेमारीसाठी उपयुक्त आहे. तर याचे उत्तर आहे ऑप्शन बी. प्रश्न 3, प्राणहिता ही गोदावरीच्या कोणत्या उपनद्यापासून तयार होते? ए वैनगंगा आणि वर्धा, बी तापी आणि नर्मदा, सी इंद्रायणी आणि भीमा, डी वैनगंगा आणि पेंच. तर प्राणहिता ही नदी वैनगंगा आणि वर्धापासून तयार होते. तर उत्तर आहे ऑप्शन ए. प्रश्न 4, कृष्णा नदीचा उगम कुठे होतो? ए सातपुडा पर्वत, बी त्र्यंबकेश्वर, सी महाबळेश्वर, डी नागपूर. तर कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर येथे होतो, ऑप्शन बी. प्रश्न 5, जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? A Krishna, B Godavari, C Tapi, D Narmada. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी गोदावरी. प्रश्न 6, कोयना जलविद्युत प्रकल्प कोणत्या नदीवर विकसित झाला आहे? Option A Godavari, B Krishna, C Tapi, D Wainganga. तर कोयना जलविद्युत प्रकल्प कृष्णा नदीवर आहे, ऑप्शन बी. प्रश्न 7, तापी नदीचा उगम कोणत्या पर्वतरांगेत आहे? A Sahyadri, B Satpura, C Aravalli, D Vindhya. तर तापी नदीचा उगम सातपुडा पर्वतरांगेत आहे, ऑप्शन बी. प्रश्न 8, नर्मदा नदी कोणत्या समुद्राला मिळते? ए बंगालचा उपसागर, बी हिंदी महासागर, सी अरबी समुद्र, डी कृष्णा नदी. तर याचे उत्तर आहे ऑप्शन सी अरबी समुद्र. प्रश्न 9, वैनगंगा नदी कोणत्या भागातून वाहते? ए पश्चिम महाराष्ट्र, बी मराठवाडा, सी विदर्भ, डी कोकण. तर वैनगंगा नदी ही विदर्भातून वाहते, ऑप्शन सी.
प्रश्न 10. उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? A Krishna, B Godavari, C Tapi, D Narmada. तर उजनी धरण हे कृष्णा नदीवर आहे. तर याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कृष्णा. प्रश्न 11. इंद्रायणी नदी कोणत्या शहराजवळून वाहते? A Aurangabad, B Nashik, C Pune, D Nagpur. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी पुणे. प्रश्न 12. गोदावरी नदी कोणत्या दिशेने वाहते? ए पश्चिमेकडे, बी उत्तरेकडे, सी पूर्वेकडे, डी दक्षिणेकडे. तर याचं उत्तर आहे पूर्वेकडे. गोदावरी नदी ही पूर्वेकडे वाहते. प्रश्न 13. गोदावरी खोऱ्याचा मुख्य उपयोग कोणता आहे? ए फक्त सिंचन, बी औद्योगिक विकास आणि जलविद्युत निर्मिती, सी शेती आणि पिण्याचे पाणी, डी फक्त मासेमारी. तर याचे उत्तर आहे ऑप्शन सी शेती आणि पिण्याचे पाणी. प्रश्न 14. कृष्णा नदी कोणत्या समुद्रात मिळते? ए हिंदी महासागर, बी बंगालचा उपसागर, सी अरबी समुद्र, डी गुजरात किनारा. तर कृष्णा नदी ही बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. तर ऑप्शन आहे बी. प्रश्न 15. गोदावरी नदी महाराष्ट्रातील किती जिल्ह्यातून वाहते? ए 5, बी 7, सी 10, डी 12. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी 7. प्रश्न 16. तापी नदीच्या खोऱ्यात कोणते राज्य येते? ए महाराष्ट्र आणि गुजरात, बी महाराष्ट्र आणि कर्नाटक, सी महाराष्ट्र आणि तेलंगणा, डी महाराष्ट्र आणि छत्तीसगड. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए महाराष्ट्र आणि गुजरात. प्रश्न 17. नदीच्या काठावर कोणती समस्या जास्त जाणवते? ए जंगलतोड, बी औद्योगिक प्रदूषण, सी वाळू उत्खनन, डी वरील सर्व. तर नदीच्या काठावर या सर्व समस्या असतात, म्हणून ऑप्शन आहे डी वरील सर्व. प्रश्न 18. जायकवाडी धरणामुळे कोणत्या भागातील शेतीला मोठा फायदा झाला? ए विदर्भ, बी मराठवाडा, सी पश्चिम महाराष्ट्र, डी कोकण. तर जायकवाडी धरणामुळे मराठवाड्याला सगळ्यात जास्त फायदा झाला, म्हणून याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मराठवाडा.
प्रश्न 19. खालीलपैकी कोणती नदी पश्चिमेकडे वाहते? A Godavari, B Krishna, C Tapi, D Wardha. तर तापी नदी ही पश्चिमेकडे वाहते, म्हणून उत्तर आहे ऑप्शन सी तापी. प्रश्न 20. प्राणहिता नदी कोणत्या मोठ्या नदीला मिळते? A Krishna, B Godavari, C Tapi, D Narmada. तर याचे उत्तर आहे गोदावरी. प्राणहिता नदी गोदावरीला जाऊन मिळते.